माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
नेमकं काय या आढावा बैठकीत ठरलंय नेमकं?
आजच्या आढावा बैठकीमध्ये एकवीस तारखेला आमचे प्रदेशाध्यक्ष माननीय खासदार सुनीलजी तटकरे साहेब solapur जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत. त्या दौऱ्याच्या करताचं मोठ्या संख्येनं कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी उपस्थित राहावं हा एक उद्देश होता. माझी जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्यानंतर प्रत्येक तालुक्यामध्ये पक्ष संघटनेचा आढावा घेणं ते माझ्या एक जबाबदारीचा भाग आहे, म्हणून तो एक त्या ठिकाणी आजचा करमाळ्याचा दौरा होता. त्याचबरोबर बावीस तारखेला अजितदादाचा वाढदिवस आहे, कालच्या दहा तारखेला तटकरे साहेबांचा वाढदिवस झाला. एकाच महिन्यात दोन आमच्या प्रमुख अध्यक्षांचे वाढदिवस आहेत. त्या वाढदिवसाच्या निमित्तानं आम्ही संपूर्ण solapur जिल्ह्यामध्ये अकरा तालुक्यामध्ये रोजगार मेळावे घेतो आणि त्या रोजगार मेळाव्याच्या संदर्भामध्ये आपल्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी तयारी करायला सांगणं अशा पद्धतीच्या दृष्टिकोनातून हा आजचा मेळावा मेळा हा पक्ष कार्यकर्त्यांचा त्या ठिकाणी आढावा मेळावा झाला. मोठ्या संख्येनं कार्यकर्ते करमाळा तालुक्यात त्या ठिकाणी उपस्थित होते. संजय मामा हैदराबादला गेलेले आहेत, त्यामुळे ते आज या ठिकाणी थांब उपस्थित राहू शकले नाहीत. नंतर आम्हाला एकवीस तारीख जवळ आले असल्यामुळे आता बैठक घेणं गरजेचंच होतं, नाहीतर मामांच्या उपस्थितीतच ही बैठक झाली असती. परंतु बैठक अतिशय चांगली. आमचे भरत अवताडे अध्यक्ष आहेत त्यांनी आणि आमचा अभिषेक आव्हाड आहे युवकचा अध्यक्ष, बाकी सर्व सहकारी आसपाक आहे, त्या सगळ्यांनी मिळून अतिशय जोरदार बैठक केली. आपण पाहिलं जवळपास पाचशे हजार कार्यकर्ते या ठिकाणी बैठकीला उपस्थित होते.
यामध्ये आता आपण पाहतो की काल संभाजी ब्रिगेडचे जे प्रवीण गायकवाड त्यांच्यावर शाईफेक हल्ला झाला, त्यावरती आपली काय प्रतिक्रिया असते?
अतिशय निषेधार्ह स्वरूपाचा हा हल्ला आहे, हा भ्याड हल्ला आहे. हा मनुवादी विचाराने ग्रासलेले जे काही शिवाजी महाराजांचं नाव घेऊन घुसखोरी केलेली काही लोक आहेत त्यांचं हे कृत्य आहे. प्रवीण गायकवाड यांनी संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून आणि पुरुषोत्तम खेडेकर यांनी मराठा सेवा संघाच्या माध्यमातून इतक्या वर्ष जे काम करतायत ते समाजामधला हिंदू आणि मुस्लिम यांच्यामधली दरी कमी करण्याचं आणि बहुजनांमध्ये सुद्धा इतर मराठा विरुद्ध ओबीसी, मराठा विरुद्ध मागासवर्गीय असा जो संघर्ष निर्माण व्हायचा त्याच्यामध्ये अभ्यासपूर्ण मांडणी करून लोकांच्यामध्ये जागरूकता निर्माण करून आणि मराठा समाजामध्ये अशा पद्धतीचा जो एकमेकांबद्दलचा द्वेष पूर्वी असायचा तो द्वेष दूर करण्याचं काम, मोठं काम, सामाजिक काम प्रवीण गायकवाड यांनी केलेलं आहे. हे प्रवीण गायकवाड यांच्यासारखी हे महाराष्ट्र भूषण पुरस्कार द्यायच्या लायकीची योग्यतेची ही माणसं आहेत आणि यांच्यावर शाईफेक करता, त्यांच्यावर शाईफेक नाही, ही महाराष्ट्राच्या पुरोगामीत्वावरची शाईफेक आहे असं माझं मत आहे. समाजामध्ये अशी जर माणसं नसतील, प्रवीण गायकवाड हे ठीक आहे, एक निमित्त आहे, ते एका विचारानं काम करत असतील, परंतु ज्या पुरोगामित्वाच्या करता म्हणून काम करणारी जी माणसं असतात त्यांच्या संदर्भानं असं कृत्य करणाऱ्याचा जेवढा निषेध कर कमी करेल तेवढा कमी.
सरकारमधील मंत्र्यांना धाक राहिला नाही असं शशिकांत शिंदेंनी विधान केलंय.
शशिकांत शिंदे कालच अध्यक्ष झालेले आहेत. त्यांच्या स्वतःच्या मतदारसंघामध्ये त्यांचा काहीच धाक राहिला नाही, त्यामुळे ते वारंवार निवडणुकीला पडतायत आणि त्याच्यामुळं त्यांनी आता महाराष्ट्रामध्ये सर निवडून आलेल्या मोठ्या मतांनी निवडून आलेल्या लोकांना ज्ञान द्यावं असं काही क्वालिफिकेशन त्यांचं आता राहिलेलं नाही.
सुषमा अंधारे यांनी एक व्हिडिओ पोस्ट केलेला आहे. त्या व्हिडिओमध्ये चंद्रशेखर बावनकुळे जे जे प्रदेशाध्यक्ष होते त्यावेळेस जे काटे आहेत यांनी शाईफेक केली, त्यांचा तो व्हिडिओ आहे. आणि तुम्ही घाबरू नका, जे गुन्हे दाखल होत आहेत तुम्हाला गुन्हेगारी वृत्तीचं म्हणून जे समज जात आहे त्या ते चुकीचं आहे, तुम्ही चांगले कार्यकर्ते आहेत अशा प्रकारे त्या व्हिडिओमध्ये सांगितलं गेलेलं आहे. तो व्हिडिओ आता पोस्ट केलेला आहे. परंतु आता चंद्रशेखर बावनकुळे हे स्वतःच त्या विधानाविषयी माघारी फिरून म्हणत आहेत की आम्हाला फक्त कुणीतरी येतं किंवा बुके देतं, फोटो काढतं. तसं
हे शंभर टक्के खरं आहे. आता तुम्ही बघता की अशा माहोलमध्ये कोणतरी मला भेटला, गुच्छ दिला, बाबा मी चांगलं काम करतो, आम्ही हात खांद्यावर हात ठेवला आणि म्हटलं चांगलं काम कर, तुझ्या पाठीशी मी आहे, आणि तो जर कुठला तरी गुन्हा करून आला असेल तर मला कसं कळू शकतं ते? एवढ्या सगळ्या व्यापामध्ये आपण तर छोटी लोक आहे, एवढ्या मोठ्या लोकांना महाराष्ट्राच्या भाजपसारख्या पक्षाच्या अध्यक्षाला, मंत्र्याला अशा पद्धतीची गफलत होणं साहजिक आहे. त्यामुळं आणि कधी कधी असे व्हिडिओसुद्धा मॉर्फ करता येतात. आजकाल चॅट जीपीटीला टाकला व्हिडिओ आणि अमुक याचा आवाज टाकून बनव म्हणलं तर लगेच तयार होतो.
प्रवीण दादांनी त्याच्याविषयीचं जे पूर संपूर्ण व्हिडिओ आज पत्रकार परिषदेमध्ये दाखवलेला आहे, संपूर्ण भाषणाचा व्हिडिओ.
नाही, ठीक आहे ना, ते प्रवीण दादा त्यांच्याबद्दल त्या त्यांची मांडणी करतील, त्याची सत्य असत्यता जी आहे ती तपासली जाईल, तो भाग वेगळा. परंतु मूळ मुद्दा काय आहे की मूळ मुद्दा हा आहे की या ज्या प्रवृत्ती आहेत या प्रवृत्तीला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पाठीशी घालणार नाही. ही पुरोगामी विचाराची पार्टी आहे. यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचारानं, छत्रपती शाहू महाराज, शिवाजी महाराज, संभाजी महाराजांच्या, फुले शाहू आंबेडकरांच्या विचारानं चालणारी ही पार्टी आहे. आणि हा विचार जो आहे हा विचार उभी हयात जगणारे प्रवीण गायकवाड जे आहेत त्यांच्यावर शाई फेकणं म्हणजे महाराष्ट्राच्या पुरोगामित्वावर शाई फेकणं आहे.
दादा, आताच मग भाऊंनी ज्या प्रकारे सांगितलं की या ठिकाणी जो मेळाव्याला चार दोनच टाळकी या ठिकाणी फिरतायत राष्ट्रवादीच्या, अशी जी टीका करण्यात आली होती त्या त्यांनी या ठिकाणी येऊन पाहावं आणि त्याच्यावर सुद्धा आपण भाष्य केलं. नेमकं भाऊंनी कोणाविषयी असं कोण बोललंय याच्याविषयी काय तुम्हाला काय सांगितलंय का?
कसं असतं, कृतीतून ताकद दिसावी लागते. इथं चार टाळके आहेत का चारशे आहेत का चार हजार आहेत हे आता तुम्ही सगळ्यांनी तुमच्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे, तुमच्या सगळ्या मीडियाच्या समक्ष आहे. इथं व्यासपीठावरच आमची पाच पन्नास माणसं आहेत बसलेली आणि समोर आज हजार एक माणसं आहेत आणि एवढी एका दिवसाच्या तयारी जर इथं येऊ शकतात तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीवर, अजितदादावर, संजय मामावर, आज भरत अवताडे यांच्या सर्व आमच्या सर्व सहकाऱ्यांवर प्रेम करणारी आमची इथं मोठ्या प्रमाणावर कार्यकर्ते आहेत. आणि उमेश पाटलांना पण काहीतरी या पक्षाकरता अनेक वर्षे काम केलेलं आहे. माझ्यासारखा इथं येतोय, शेवटी माझं हे आजोळ आहे, आले असतील आमचे पण काही पाहुणे रावळे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.